वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. देवळा तालुका येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती निमित्ताने ग्रामपंचायतीत महिला सन्मान पुरस्कार प्रदान. राजराणी असूनही राजयोगिनी झाली, पुण्यकर्म करुणी पुण्यश्लोक झाली, अशा राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती निमित्ताने विविध माध्यमातून राजमातांचा गौरव करण्यात आला. त्यांच्या ऐतिहासिक कार्याला उजाळा देण्यात आला. आज दिनांक 31 मे रोजी राजमातांच्या स्मरणार्थ प्रत्येक ग्रामपंचायतीने सामाजिक क्षेत्रात उत्कृष्टपणे कार्य करत असलेल्या महिलांचा सन्मान करून त्यांचा गुणगौरव केला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कार प्रदान झालेल्या सर्व महिलांना वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूजकडून खूप साऱ्या शुभेच्छा. वंदे महाराष्ट्र TV news, Surekha Gangurde, Deola प्रतिनिधी. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.